पावसाची रिपरिप सुरू होती. रविवारची सुट्टी. पुणे जिल्ह्यातल्या कुंडमळा भागात गर्दीच गर्दी होती. इंद्रायणी नदीवरचे रांजणखळगे पाहायला आलेल्या लोकांचा आनंद हा काही क्षणातच भीतीत बदलला, कारण नदीवरचा पूल हा अचानक कोसळला. चला तर पाहूया त्या दिवशी नक्की काय घडलं. पुणे जिल्ह्यातल्या मावळ तालुक्यातला कुंडमळा परिसर. पावसाळ्याची चाहूल लागलेली आणि रविवारची सुट्टी. इंद्रायणी नदीवरचे रांजणखळगे पाहण्यासाठी नेहमीच गर्दी असते, पण त्या दिवशी ती गर्दी जीवघेणी ठरली. कुंडमळ्याजवळ इंद्रायणी नदीवर एक जुना पूल आहे. साधारण 30 वर्षांपूर्वी म्हणजेच 1992 साली बांधलेला, वापरात नसलेला पण दृश्यमयतेसाठी प्रसिद्ध. त्या दिवशी पुलावर 100 पेक्षा जास्त लोक जमा झाले होते. पावसामुळे नदीच्या पात्रात पाणी वाढलेलं होतं आणि वरून पुलावर गर्दीचा भार. अचानक त्या पुलाचा एक भाग कोसळला आणि कित्येक लोक थेट नदीत कोसळले. या घटनेत 4 जणांचा मृत्यू झाला. आतापर्यंत 50 जणांना वाचविण्यात यश आलं असलं तरी 6 जणांची प्रकृती गंभीर आहे. 40 जणांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि अजूनही काही जण बेपत्ता असल्याची भीती व्यक्त होते. पण आता प्रश्न असा की हा पूल कोसळलाच कसा? तर पावसामुळे झालेली झीज, पुलाची आधीच जीर्ण अवस्था आणि त्या दिवशी वाढलेला भार या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणजे पुलाची रचना त्या भाराला तोंड देऊ शकली नाही. मग त्याबद्दल कोणतीही पूर्वसूचना नव्हती का? होती. पुलावर अव्यवहार्य, सार्वजनिक वापरासाठी नाही असा फलक लावलेला होता, पण प्रत्यक्षात तिथं कोणताही सुरक्षा कर्मचारी, अडथळा किंवा पोलिसांचा बंदोबस्त नव्हता. त्यामुळे लोक त्या इशाऱ्याकडे दुर्लक्ष करत गेले आणि शेवटी हे दुर्लक्ष जीवावर बेतलं. दुर्घटनेनंतर रेस्क्यू ऑपरेशन तातडीने सुरू झालं. त्यानंतर NDRF, SDRF, CRPF, police, अग्निशमन दल हे सर्व पथक घटनास्थळी दाखल झाले. बोटींनी आणि प्रशिक्षित ड्रायव्हर्सच्या मदतीनं शोध मोहीम राबवली गेली. त्यातून 50 पेक्षा जास्त लोकांना वाचविण्यात यश आलं. या घटनेतील मृतांच्या कुटुंबियांना राज्य सरकारकडून 5 लाख रुपयांची मदत जाहीर झाली. तसेच राज्यात असलेल्या सर्व जुन्या पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे आदेश देण्यात आले. पण हा प्रश्न अजूनही उभा आहे. ही दुर्घटना टाळता आली असती का? या घडलेल्या प्रकाराबाबत नेमकी कोणाची चूक म्हणावी लागेल? प्रशासनाचं दुर्लक्ष की नागरिकांची बेफिकिरी? याबाबत तुमचं मत काय हे आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.